तर चला राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या बेधडक चॅनेलमध्ये. कारण आजचा ब्लॉग आपला परगावला होणार आहे, लांबजण्यात नाही. याचं कारण असं आहे की आज आपण चालव कुठं माहिती आहे का, लांबजना सोडून तपसी चिंचोली सोडून त्याच्या बी पुढे म्हणजे कुठं नेमकं तर लालवाडीला. चला तुम्ही पाहू शकता मी, आमचे पप्पा आणि शंभू असं तिघंजण मस्तपैकी चाला बघा. पप्पाची स्माईल बघून तुम्ही पाहू शकता, आमच्या पप्पाच्या स्माईलवरच फिदावं लागतं रे. कसे स्माईल हां नात करते का, आई वडील खुशी राहिली म्हणजे जग जिंकल्यासारखं आहे. चला तर अशा पद्धतीने मित्रांनो चालावं आम्ही लालवाडीला. कारण मग सांगू का तुम्हाला, तिथं अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि त्यानिमित्तानं आज आपल्या मित्राच्या घरी हाय पंगत. मग तिथं चालावं बघा जेवायला. तर म्हणलं शूट तीन घेतो एकदा नंबर एकची आणि इथून निघाला बघा आम्ही पुढे खटाखटा. चला पुढचा जागा तो शीन. आता आलो बघा हो का इथं आष्टामोड म्हणजे कुठं गोटेवाडीला जायचा रस्ता, म्हणजे रानबना जायच्या रस्त्यापाशी. तर आलो बघा, तुम्ही दाखवू का रस्ता, थांबा दाखवते. हो का बघा ही रस्ता जाते बघा इकडे रानबनात. आता इथून चाला पुढे गेलो तर काय आली हो का चिंचोली. तपसी चिंचोलीमध्ये आलो बघा, परर गाडी पुढीला ते टारारा परारा म्हणत. चला मित्रांनो हो का तुम्ही पाहू शकता ही चिंचोली आहे. मग काय मित्रांनो आलो बघा कमानी चिंचोलीच्या. इथून चालतो पुढे मस्त बघा तिकडं होतं मंदिर, मंदिराचं घेतलो दर्शन आणि निघालो पुढे. लोक काय सारे लोक माझ्याकडे टक्कामक्का बघत होते. त्याचं कारण काय होतं की मी मोबाईल धरून चालत होतो ना गाडी, त्याच्यामुळं हळू चालू बघा इथं मस्त पिय का असं व माझी नाईक चौकातून निघालो पुढे पुढे. काय ओमिनीवाला ड्रायव्हर म्हणजे हायवे ड्रायव्हर होतं. आता आलो कुठं माहिती का, शाळेच्या जवळ. नंबर एकची शाळा आणि तिथलं ग्राउंड आहे, कारण मोठे मोठे टुर्नामेंट क्रिकेटचे होतात, आम्ही जातो बघायला. आलो काय इथं पार का इथं कब्रिस्तान बी आहे आणि लगेच बाजूला इकडं स्मशानभूमी बी आहे. इथून निघालो हळू तर काय आलो बघा डायरेक्ट पुढे कुठं माहिती आहे का, डायरेक्ट लालवाडी मोडला. तिकडं जाणार गाडीवाडी ते रस्ता जातोय, तिकडून चालतो बघा हळू. तर काय रस्त्यात चालू होतं काम, काम बी असलं होतं की सारं उकरून टाकलं तर वाटत जी सी बी थांबली, अर्धा खड्डा. रात्री माणूस आले खड्ड्यात जाते बघा, सांभाळून जावा तिकडे जाणार लोक. तर मित्रांनो असं गेलो तर लागलो उचक्या बाबू गाडी उचलली आदर. मग काय इथून गेलो तर काय वळालो मग लास्ट कॉर्नरला कुठल्या लालवाडीच्या निघालो बघा. आता हे लालवाडीच्या गावाच्या दिशेने एकदम जवळच बघा चालू होतं बघा सोर प्लेटचं काम, वीस एकरची जमीन पाटलाची गेली आहे. तर असं चालतो मध्ये तर काय डायरेक्ट गेलो कुठं माहिती आहे का आम्ही आता पुढे जाऊन म्हणलं चला दाखवा एकदा हे का लालवाडीचं ही शिवार, सुंदर हिरवळ आणि सुंदर असं वातावरण असलेलं ही शिवार आहे. तुम्ही पाहू शकता कष्टाळू लोक लई लालवाडीचं, कारण पाण्याची जमिनी आहे तर सुंदर अशा. पूर्ण हे गाव म्हणजे एकच कुटुंब आहे बुडात, पूर्ण तौर लोकांचं आहे, राजपुताना गाव आहे पूर्ण लालवाडी म्हणून. मित्रांनो कधी लालवाडीला गेलो तर तुम्हाला पाहायला भेटेल, एकच फॅमिलीचं पूर्ण गाव असं आहे ती. आला बघा कुठं पार आलो गावच्या जवळ झालं. आता वडा झालं की लालवाडीची त्या बघा. आता जाऊ डायरेक्ट आपण त्यांच्या घरीच. तर चला मित्रांनो आलो बघा काय मस्त तयारी चालू होती. तेव्हा ती माझा दोस्त आहे महादू तोर, इथं बसल्यात पप्पा आमचे. हो का ती महादूची आई तीन हाय बाहेर. महादू बघा मस्त असं वरण चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आलास का बाबा ही जेवाय बस असं म्हणलाले महादू, कारण मला झाला उशीर. मस्तपैकी चला दाखवतो मित्रांनो आता का पुढचं, कारण हे का ही आहे घर बघा. मी बी करू लागतो जरा काय तर. ठेवू का मोबाईल? ठेवतो तवा. हां आता करायला लागलो बघा मी बी भात करायला लाव, तुम्ही पाहू शकता. शंभूला म्हणलो शंभू घे शूटिंग, मी हाली तो भाताचं बघणं. तर मस्तपैकी हो का चालू होता बघा सेवा, कारण अन्नदान सेवा आपल्या बी हातून घडावं म्हणून करला तो. महादून म्हणला जाळ घाला म्हणजे ढकल, मी म्हणलो तूच ढकल जाळ असं म्हणून ढकललं जाळ. मग काय मस्तपैकी आता पाणी उकळे आले का घालणार तांदूळ. तर मित्रांनो पाहू शकता आमच्यात मजा मस्ती लई चलते बरं का दोघात. अशा पद्धतीने बघा तांदूळ आता शिजत येऊ लागले जवळपास. तांदूळ शिजल्यावर बसणार आहे बघा पंगत. त्याच्या अगोदर आम्ही जाणार कुठं माहिती आहे का? मंदिरात. मंदिरात कशाला, तर जिथं सप्ताह चालू आहे तिथं दाखवावं तर लागेल की मित्रांनो, म्हणून चालव आता कुठं मंदिरात. जरा हलवतो आणि इथून जातो बघा मंदिरात डायरेक्ट आम्ही. चला तर मित्रांनो जाऊ आता कुठं मंदिराकडे, कारण भात आता शिजत आला आहे. थोड्याच वेळामध्ये आपण मंदिराकडे जाणार आहोत. बघा हो का ही असं मस्तपैकी इकडं बसल्यात त्यांचे वडील तीन, त्यांचे मामा तीन सर्वजण बसल्यात. तर अशा पद्धतीनं आता चालाव कुठं आहे मंदिरात. चला मित्रांनो जाऊ मंदिरात. तर चला मंडळी आता आपण जाणार आहोत कुठं माहिती आहे का? मंदिरात लालवाडीच्या. कारण आजची आपली पंगत आपल्या दोस्ताची आहे, हनुमंत तोर म्हणजे माझ्या मित्राचं नाव आहे महादेव हनुमंत तोर, यांच्या घरी लालवाडी या ठिकाणी मस्त असं जेवण आहे. मी आणि शंभू हाडा हट अशा पद्धतीनं शंभूला कुत्रं चावणार होतं, शंभू घाबरले बघा. <laughs> तर मी सोबत असताना वाघ बी आला तर काय हरकत नाही, नाद करते काय. चला तर अशा पद्धतीनं आला बघा. काय मित्रांनो गेलो बघा असं मस्त चालतो मध्ये, आणि इथं पाहू शकता सुंदर भव्य दिव्य अखंड नाम सप्ताह चालू आहे. चला म्हणलं आता गेल्या गेल्या आधी म्हणून मस्त असं हनुमंतरायाचं दर्शन घेऊ म्हणलो. ही आहे मंडळी. यांना राम राम तीन केलो, चलतेवर आणि गेलो बघा नीट मंदिरात, कारण मध्ये हनुमंतरायाचं दर्शन तीन घेतल्याशिवाय आपल्या दुसऱ्या कामाला जायला सुधरत नाही.
आलो आलो माऊली आलो.
त्याच्यामुळे गेलो बघा नीट मस्तपैकी हनुमंताचे दर्शन तुम्ही बी घ्या इथं. हवा कलश पूजन मस्त मांडल्या तिथे विठ्ठल रुक्मिणी आहे. अशा पद्धतीने पूजा मांडल्या तर मध्ये हनुमंतराय बघा पद्धतशीर आहेत बघा. जय श्रीराम, वीर बजरंगबली हनुमान की जय. चला मित्रांनो तर जाऊ आता घराकडे. हां आत्ता बसली बघा पंगत, ही साधू संताची पंगत, पहिली पंगत म्हणजे साधू संगत आहे.
हो बसले आता घेतल्यात बघा आणि महाप्रसाद संकल्प सोडणं चालू आहे. महादेव हनुमंत तोर यांच्या हस्ते म्हणजे माझ्या मित्राच्या हस्ते या ठिकाणी संकल्प सोडणं चालू आहे जोडीनं. महाराज संकल्प मंत्र देत आहेत. आता पाणी सोडले की मग काय मस्तपैकी असं जेवण श्लोक म्हणून एकदा अन्नदानाला म्हणजे पहिल्याच पंक्तीला म्हणायला सुरुवात होते आहे. आणि अशा पद्धतीनं आता चालू आहे बघा पंगत. आता घेत्यात काय थोड्या वेळात झाला श्लोक की लगेच बघा संकल्प सोडलेल्यात सोडल्यात जमा सोडलेत म्हणायचा संकल्प आता. तर बघा चालू आहे संकल्प मित्रांनो, सुटला संकल्प. आता बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. चला घ्या जेवण तीन करून घेत्यात आता. बघा इकडे बाहेर बी पंक्ती बसल्यात जोरदार. काही बघा सहकारी मंडळी आहेत तोवर भाऊ भाऊ की ही आमच्या दोस्ताचा आहेत पुत्र, पहिले पुत्र आहेत दोस्ताची आमच्या.
आईला दाखवतो. शंभू बसलेलं.
बऱ्याच दिवसानंतर झालेला वाघ आहे आमच्या शंभूसोबत बघा मस्तपैकी बसले बघा. रडला तर आताच मोबाईल नेल्यावर रडना झाली आणि म्हणून दिवस का बघा इकडे चालू आहे पंक्ती मित्रांनो. अशा पद्धतीनं सुंदर असं चालू आहे नियोजन बघा अन्नदानाचं. मग काय इकडे बघा भाताचं चालतं उतरावं तर आदन का इकडे बसल्या सर्व ग्रामस्थ म्हणजे लालवाडीचे सर्व भाविक भक्त. सुंदर अशी का सेवा चालू आहे. आणि आजची पंगत या ठिकाणी संपणार आहे, कारण आता आम्ही बी जेवणार आहोत आणि आम्ही निघणार आहोत गावाकडे मित्रांनो. चला तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा. राम राम.